नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन आलेली आहे. ऐकणार ना? जरूर ऐका. ऐका हा बालमित्रांनो, एका जंगलात सिंह राजा म्हणून राज्य करत होता. हे जंगल अतिशय सुंदर आणि समृद्ध होतं. तिथे अनेक प्राणी निवांतपणे राहत होते. वाघ, हत्ती, बिबट्या, हरणं, मोर, साप आणि असे असंख्य पक्षी या जंगलाचं सौंदर्य वाढवत होते. सगळे प्राणी सिंहाच्या नेतृत्वाखाली सुखाने जगत होते. एके दिवशी जंगलात एक मोठी आपत्ती येणार असल्याचं सिंह राजाला समजलं. मनुष्य प्राणी या जंगलात येऊन ते कापून मोकळं करणार होते. या जंगलाचं सर्व निसर्ग सौंदर्य नष्ट करून त्यांनी त्यांच्या बांधकामासाठी वापरणार होते. हे ऐकताच सिंहाचा संताप अनावर झाला. त्याने लगेच जंगलातील सगळ्या प्राण्यांना बोलावून एक महत्त्वाची सभा बोलवली. सभेत सिंहराजाने सर्व प्राण्यांना ही दुःखद बातमी दिली. आपलं जंगल संकटात आहे. जर आपण काहीच केलं नाही तर मनुष्य प्राणी आपलं संपूर्ण जंगल नष्ट करणार आहे, सिंहाने गंभीर स्वरात सांगितले. सर्व प्राणी भयभीत झाले, पण सिंहाने त्यांना दिलासा दिला. आपल्याला एकत्र येऊन या संकटाचा सामना करायचा आहे. आपण आपलं जंगल वाचवू शकतो. फक्त आपल्याला एकमेकांचा आधार हवा. हत्तीने आपली मोठी सोंड उंचावून सांगितलं, मी माझ्या मोठ्या ताकदीचा वापर करून मनुष्य प्राण्यांना थांबवू शकतो. मी मोठमोठे वृक्ष उचलून त्यांचा मार्ग रोखू शकतो. वाघानेही आपला दरारा दाखवून सांगितलं, मी आणि माझ्या माझा मित्र वाघ एकत्र येऊन जंगलातल्या मुख्य मार्गाची रखवालदारी करू. कोणताही मनुष्य प्राणी आपल्या जंगलात शिरू शकणार नाही. मोराने आपल्या नृत्यातून विचार मांडला, आपण मनुष्य प्राण्यांना भीती दाखवून आपल्या जंगलाचं सौंदर्य दाखवून त्यांना इथून परत पाठवू. हरणाने सांगितलं, आम्ही आपल्या चपळतेचा वापर करून त्यांना दिशा दिशाभूल करून त्यांना कधीही इथं येऊ देणार नाही. सर्व प्राण्यांनी एकत्र येऊन ठरवलं की त्यांना हा धोका टाळायचाच आहे. सिंहराजाच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक योजना आखली. साप, ससाने आणि इतर पक्ष्यांनी जंगलाच्या सीमा सांभाळण्याची जबाबदारी घेतली, तर इतर प्राण्यांनी त्यांची इतर कामं केली. दिवस उजाडला आणि मनुष्य प्राणी आपल्या मोठ्या साधनांनी जंगलात शिरले. पण प्राण्यांनी त्यांना चोहोबाजूनी घेरले. हत्तीच्या मोठ्या वृक्षांनी त्यांचा मार्ग रोखला. वाघांनी त्यांना घाबरवलं, डरावलं. मोरांनी आपल्या पंखाच्या सुंदर नृत्यातून त्यांना मोहात पाडलं आणि हरणांनी त्यांची दिशाभूल केली. अखेर मनुष्य प्राण्यांनी या जंगलात शिरण्याचा प्रयत्न सोडून दिला आणि ते परत गेले. जंगलातील प्राण्यांनी आपला विजय साजरा करण्यासाठी एक भव्य पार्टी आयोजित केली. सगळ्या प्राण्यांनी एकत्र येऊन नाच नाचगाणं, खाणंपिणं केलं. सिंहराजाने सगळ्यांना कौतुकाने म्हटलं, आपल्या एकतेच्या जोरावर आपण हे जंगल वाचवलं आहे. जंगल हे आपलं घर आहे आणि आपण त्याचं रक्षण करायचं आहे. त्या दिवसापासून जंगलातील सर्व प्राणी एकमेकाच्या मदतीने सुरक्षित आणि आनंदाने राहू लागले. त्यांना शिकून घेतलं की संकट कोणतंही असो, एकता आणि धैर्याच्या जोरावर ते दूर करू शकतात. आणि अशा प्रकारे त्या प्राण्यांनी आपलं जंगल वाचवलं आणि आनंदाने तेथे कायम राहू लागले. बालमित्रांनो, या गोष्टीचा बोध असा की आपण जर एकजूट केली तर कितीही छोटं संकट असेल किंवा मोठं संकट असेल तरीसुद्धा या संकटाचा सामना सर्वजण मिळून आपण करू शकतो. मोठं संकट आपण दूर दूर लावू शकतो. मित्रांनो, माझी ही गोष्ट तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद बालमित्रांनो.